Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड नगरपालिका निवडणूक शांततेत पार पाडली. EVM बिघडानंतर सायंकाळी 6:30 वाजतापर्यंत मतदारांची विक्रमी गर्दी पाहण्यात आली. मुदखेड नगरपालिका निवडणूक 2025 आज पूर्णपणे उत्साही आणि शांततेत पार पाडली. सकाळपासूनच मतदारांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत मतदानाचा हक्क बजावला. सरदार वल्लभभाई पटेल केंद्रावर EVM बिघडाचा गोंधळ पाहण्यात आला. सकाळच्या सत्रात सरदार वल्लभभाई पटेल मतदान केंद्रावर EVM यंत्र अचानक बंद पडल्याने काही वेळ मतदारांत संभ्रम निर्माण झाला. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी तातडीने दुरुस्ती करून मतदान पुन्हा सुरळीतपणे सुरू केले. दिवसभरात मतदान शांततेत चालू असताना मतदानाची वेळ संपताच सायंकाळी 6:30 वाजता याच केंद्रावर मतदारांची विक्रमी रांग पाहायला मिळाली. नागरिकांचा मतदानाचा उत्साह पूर्ण अपूर्व होता. दिवस अखेर मतदान प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली असून आता सर्वांचे लक्ष 21 डिसेंबर रोजी मतमोजणीकडे लागले आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.